श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा असतात? सर्व निश्चित मजेत असाल, असं मजेत राहत. पहा, असं एकही घर नाही की ज्या दिव ज्या घरामध्ये देवघरामध्ये आपण दिवा लावत नाही किंवा पंती किंवा समय लावत नाही, असं एकही घर नाही. प्रत्येक घरामध्ये दिवा लावला जातो. प्रत्येक घरामध्ये स्वामींचा फोटो असो किंवा कोणत्याही देवघरामध्ये कोणताही देव असो, प्रत्येक देवाला आपण फुलेही अर्पण करतो. Most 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 important video आहे. तर आजची जी माहिती आहे ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अगदी नव्याण्णव टक्के लोकांना हा प्रश्न पडलेला असतो की बाबा की आपण जो काही दिवा लावतो, दिव्यामध्ये जी अर्धी वात उरते त्या वातीचं काय करायचं किंवा दिव्यामधील ती वात बदलायची कधी. त्याचप्रमाणे आपण जी देवघरामध्ये आपण जी देवांना फुले वाहतो त्या फुलांचं करायचं काय, किंवा आपण एखाद्या ठिकाणी जातो, अचानकपणे एखाद्या मंदिरामध्ये गेलो आणि तेथील पूज तेथील पुजारी काकांनी आपल्याला जर समजा फुलं जर दिली स्वामींच्या चरणांवरती किंवा गणपती बाप्पांच्या चरणांवरची किंवा कोणत्याही देवाच्या चरणांवरची आपल्याला अगदीच फुलं दिली किंवा एखादा गजरा वगैरे जर दिला तर बाबा हे आपण हे वापरून झालं किंवा अर्पण करून झालं, मग नंतर आपण याचं काय करायचं. पहा, खूप लोकांना हे प्रश्न असतात. अगदी मलाही हे प्रश्न होते की बाबा ही अर्धी वात राहिली, ह्या वातीचं करायचं काय. कारण ही वात ही साधीसुधी वात नसते, ही इतकी मंगलमय आणि इतकी पा पवित्र वात असते की हे आपण सहज अशी कुठेही फेकून देणं म्हणजे आपल्याला दोष लागणं असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि बहुतेक लोक तुम्ही आम्ही काय करतो, आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, मग त्याच्यामुळं आपला असा विषय होतो की बाबा मी एवढे वर्ष झाले ही ही सेवा करतोय, ती मी देवाची इतकी ती भक् इतकी भक्ती करतोय, मी देवांच्या तीर्थठिकाणी जाऊन सेवा वगैरे करतोय, तिथं जाऊन एकदम शास्त्रशुद्ध पद्धती पद्धतीने अभिषेक वगैरे करतो, तरीही मला अनुभूती का येत नाही? तर त्याचे कारण हेच असतात की आपल्या हातून कळत न कळत काहीतरी दोष आपल्याला लागले गेलेले असतात. आपल्याला माहितीही नसते की बाबा हे दोष आपल्याला ह्या ह्या गोष्टीमुळे लागले गेलेले आहेत, किंवा आपल्याला कुठून तरी कोणत्या तरी मंदिरातून फुलं किंवा हार वगैरे भेटला होता, पण आपण तो हार किंवा ती फुलं निर्माल्यामध्ये टाकून दिली किंवा डस्टबिनमध्ये वगैरे कळत न कळतपणे टाकून दिली. कोणीही जाणीवपूर्वक करत नाही, पण अधुरी माहिती असल्याकारणे आपण आपल्या हातून ह्या गोष्टी घडून जातात. किंवा आपण पहा, वात एकदम छोटी राहिली तर आपण काय करतो, पटकन उचलतो ती वात डस्टबिनमध्ये टाकून देतो किंवा गॅलरीतनं खाली फेकून द्यायची किंवा अंगणामध्ये फेकून द्यायची किंवा उकिरड्यावरती किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची असं करतो. पण आपल्याला माहिती आहे का ही वात किती पवित्र आहे? कारण आपण ज्यावेळेस काहीतरी सेवा करतो, ज्यावेळेस आपण काहीतरी मंत्रोच्चार करतो, ती सर्व देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही पंतीतील किंवा ही दिव्यातील वात करत असते. आणि इतकी पवित्र वात आपण सहजरित्या असं फेकून देतो, म्हणून कळत न कळत आपल्याला दोष लागतात. आपली जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचते, पण पोहोचलेली सेवा त्याचं पुरेपूर फळ आपल्याला या कारणामुळे मिळत नाही, कारण आपल्याला हे दोष लागतात. कळत न कळत आपल्या हातून ह्या चुका घडलेल्या असतात. म्हणून आपल्याला काय काय करायचं आहे, त्या वातीचं काय करायचं, त्या फुलांचं काय करायचं, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, अगदी महत्त्वाची माहिती आहे.
तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, काही घरामध्ये अखंड दिवा लावला जातो. अखंड दिवा संकल्पयुक्त ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस आपण एकच वात तयार करतो, आपण त्यावेळेस वात बदलत नाही. आपण एकदाच मोठी अशी वात तयार करतो आणि तीच वात तितके दिवस आपण कायमस्वरूपी ठेवतो, जितक्या दिवसाचा आपला संकल्प आहे तितक्या दिवस. परंतु ज्यांचा संकल्प नसतो त्या लोकांनी काय करायचं आहे, रोज वात ही बदलली गेलीच पाहिजे, रोज दिवा हा स्वच्छ झाला पाहिजे. समजा तुम्हाला रोज दिवा स्वच्छ करणं शक्य नाही तर दोन तीन दिवसांनी आपल्याला दिवा स्वच्छ करायचा आहे. कारण दिवा आपल्याला माहिती आहे, तेल किंवा तुपाचा आपण ज्यावेळेस दिवा लावतो त्यावेळेस साईडने सर्व काय होतं, सर्व असं तेलकट होतं, एकदम असं चिकट चिकट थर त्याच्यावरती तयार होतो आणि काजळी वगैरे पण खूप सारी साचते. याच्यासाठी आपल्याला वरचेवर दोन तीन दिवसांनी मिळून तरी शक्यतो दिवा स्वच्छ करायचा आहे आहे. ज्यांना होता होईल त्यांनी रोजच्या रोज जर केला तर अतिशय उत्तम, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दोन तीन दिवसांनी तरी दिवा स्वच्छ करायचा आहे. परंतु दिव्यामधील जी वात आहे ही वात आपल्याला रोज बदलायची आहे, रोज म्हणजे रोज बदलायची आहे. आणि बदललेली वात किंवा जी दिव्यामध्ये उरलेली वात आहे ती वात काय करायची, ती वात निर्माल्यात किंवा उजव्या डाव्या हाताने कुठेतरी फेकून किंवा टाकून द्यायची नाही किंवा निर्माल्यात वगैरे टाकून द्यायची नाही. तर ती वात तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या मातीच्या पंतीत किंवा एखाद्या छोट्याशा कोणत्या तरी डब्यामध्ये ठेवून द्यायची. अशा सात आठ दिवसाच्या वाती एकत्र जमा करायच्या. ह्या वाती एकत्र जमा करून एकदम आठ दिवसांनी तुम्हाला काय करायचं आहे, त्या वाती एका मातीच्या दिव्यात घ्यायच्या किंवा पंतीमध्ये घ्यायच्या, त्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा, भीमसेन कापूर टाका किंवा तुमच्याकडे जो कापूर असेल तो कापूर टाका, धूप टाका थोडीशी आणि ते प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करून पूर्ण तो धूर तुमच्या घरभर पूर्ण फिरवायचा आहे, पूर्ण घरभर तो धूर फिरवायचा आहे. पूर्ण तो धूर संपत आला किंवा ती जी आरती आहे ती पूर्ण शांत होत आली की ती नंतर ना आपल्याला आपल्या देव आपल्या अंगणातील तुळशीसमोर, तुळशीच्या शेजारी किंवा तुळशीसमोर नेऊन ठेवायची आहे किंवा तुमच्या बाल्कनीत वगैरे जर तुळस असेल तर तिथं नेऊन ठेवून द्यायची आहे. एकदम ते सर्व शांत झाल्याच्यानंतर, एकदम थंड पडल्याच्या नंतरनं ती जी राख उरलेली आहे ती राख तुम्हाला एका डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. त्याचं पुढं काय करायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती राख तुम्हाला एका डब्यामध्ये ठेवायची. असंच तुम्हाला प्रत्येक आठ दिवसाच्या वाती साचवायच्या आणि प्रत्येक आठ दिवसाला तुम्हाला हे हे उपाय करायचा आहे. काय करायचं, त्यामध्ये कापूर टाकायचा, थोडंसं तांदूळ जरी टाकलं तरीही चालेल, नाही तांदूळ टाकलं तरीही चालेल, थोडासा कापूर टाकायचा, थोडीशी धूप टाकायची आणि ते प्रज्वलित करून पूर्ण घरभर ते आरती द्यायची आहे किंवा तो जो धूर होईल तो धूर पूर्ण घरभर तुम्हाला पसरवायचा आहे. याच्यामुळे तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, जी वाईट शक्ती आहे, जी काळीबाधा आहे ही दूर होण्यास खूप मदत होते. आणि आठ दिवसाला जर तुम्ही जर हा उपाय जर केला तर धन धनधान्य पुत्र सर्व काही संतान प्राप्तीसाठी, लग्न जमण्यासाठी, तुमची कोणतीही समस्या असो, प्रत्येक आणि प्रत्येक समस्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोषही लागत नाही, जेणेकरून जी वात आपले जे काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे, जी स्वामी आईपर्यंत पोहोचवते किंवा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचवते, ती वात आपल्याला सदुपयोगी येते. आणि ती जी राख आहे ती राख आपल्याला काय करायची आहे, ज्यावेळेस आपण आठवड्यातून एकदा गुरुवारी किंवा तुम्ही अमावस्येला पंधरा दिवसांनी किंवा महिन्याने तुम्ही उंबरठा लेपन करत असाल तर उंबरठा लेपन करताना ज्यावेळेस आपण हळद, गोमूत्र, गंगाजल किंवा हे घेतो, गंगाजल किंवा गुलाब पाणी घेतो, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर ही राखही ॲड करायची आहे आणि त्याने उंबरठा लेपन करायचं आहे. पहा माझ्या स्वामी भक्तांनो, यामुळे काय होतं, जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेरच थांबते. कितीही कसलीही कोणतीही काळी बाधा, कोणतीही पीडा असू द्या, ती तुमच्या घरामध्ये क्षणभरही टिकत नाही किंवा बाहेरून कोणताही व्यक्ती कोणत्याही इंटेन्शनने येऊ द्या, ती त्याचं काही सफल होत नाही. तो व्यक्ती आज स्वच्छ मनाने येतो, त्याच्या मनातील ज्या निगेटिव्हिटी आहे त्या बाहेरच राहतात. त्यासाठी आपल्याला ह्या राखेचा अशा प्रकारे उपयोग करायचा आहे. तर खूप आणि खूप खूप उपयोगी आहे हे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात करा. अगदी नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नसतं वातीचं काय करायचं, ते आपण निर्माल्यामध्ये टाकून देतो आणि त्याचे कळत न कळत आपल्याला दोष लागतात. म्हणून आपल्या सेवा, ज्या सेवा आपण करतो त्याची प्रचिती आपल्याला यायला खूप वेळ लागतो. आपण म्हणतो ना मला प्रचिती येत नाही, मी एवढे सेवा करतो मग कशामुळे मला प्रचिती येत नाही, तर हे असंही कारण असतं. त्यानंतर ना जे आपल्याला मंदिरामध्ये फुलं वगैरे भेटतात किंवा हार वगैरे भेटतो ते आपण आणल्याच्या नंतर ना काय करतो, आपण आपल्या पर्समध्ये वगैरे ठेवतो. पण पर्समध्ये ठेवून ठेवून काही म्हणजे पहा तुम्ही आम्ही बहुतेक वेळा कंटिन्यू मंदिरामध्ये जातो, कंटिन्यू जर फुलं जर भेटली तर कंटिन्यू त्या फुलांचं काय करायचं, तर ती जी फुलं आहेत ती तुम्हाला सुकवायची आहेत एकदम व्यवस्थित कडकडीत अशी सुकली तर त्यानंतर काय करायचं आहे, गॅसवरती कढई वगैरे किंवा एखादं भांडं ठेवायचं, त्यामध्ये ती फुलं टाकायची, फुलं एकदम अशी कडक भाजून घ्यायची, त्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, कोरडी तुम्हाला भाजून घ्यायची आहे. पूर्ण भाजली का त्यानंतर ती कुरकुरीत होते, त्यांची पाकळ्या जरा तोडून पाहिजे, कुरकुरीत होते. ते झालं का एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. मिक्सरमध्ये फिरवून झाल्याच्यानंतर फिरव फिरवत असताना त्यामध्ये थोडासा भीमसेन कापूर ॲड करा, कापूर ॲड करा, मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि ती जी पूड झालेली असेल ती पूड तुम्हाला एका बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही हे जे वातीचं मी तुम्हाला सांगितलं, वात ज्यावेळेस प्रज्वलित करता, उरलेली वात ज्यावेळेस प्रज्वलित करता त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला ही पूडही ॲड करायची आहे. ही पूड ॲड केल्याच्या नंतरनं याची जी ताकद आहे ही द्विगुणित नाही शत म्हणजे खूप खूप कोटी प्रमाणामध्ये वाढते. कारण ही जी फुलं असतात ही प्रत्यक्ष त्या देवतांच्या चरणावरची फुलं असतात, त्याच्यामुळं आपल्या घरातील कोणतीही कितीही कितीही कठीण बाधा असू द्या, कोणती पीडा असू द्या, ती क्षणभरही टिकत नाही. तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्णत्वास जाते जाते जातेच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, एक हजार एक टक्का अनुभव सिद्ध अशी ही माहिती आहे, तुम्ही नक्की करून पहा. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे पहा, आता समजा तुम्ही रोजच तुम्ही रोजच देवघरामध्ये फुलं वगैरे अर्पण करतात, देवांना रोजच तुमचा आहार आहे, तर ती फुलं तुम्ही काय करता, काढता किंवा डस्टबिनमध्ये वगैरे टाकून देता किंवा निर्माल्यामध्ये टाकून देता. असं करायचं नाही, निर्माल्यात टाकून द्यायची नाही किंवा डस्टबिनमध्ये टाकून द्यायची नाही. किंवा आपल्याला एक सवय असते, सगळी फुलं आठ दिवसाची एकत्र एका कॅरीबॅगमध्ये भरायची, चालता चालता समजा रस्त्यावर म्हणजे गाडीवरून बाईकवरून वगैरे जातात तर पुलावरती रस्त्यावरतीच गाडी थांबवायची आणि गाडीतनंच अशी ती पिशवी जी आहे ती अशी लांब फेकून द्यायची, नदीमध्ये पाण्यात सोडून द्यायची. याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागतात, कारण आपण जी सेवा केलेली असते, जी स्वामींचरणी फुलं चढवलेली असतात ती आपण फेकून देतो असं त्याचं म्हणणं होतं. म्हणून आपल्याला ती फुलं वगैरे फेकून द्यायची नाही, तर शांततेत आपल्याला काय करायचं आहे, गाडीतनं खाली उतरायचं आहे, नदी पात्रापर्यंत उतरून जायचं आहे, जिथे किनाऱ्यावरती एका ठिकाणी थोडंसं बसायचं आहे, वंदन करायचे आहे, प्रार्थना करायची आहे की मी ही फुलं पाण्यामध्ये प्रवाहित करत आहोत, याचे मला कोणतेही स्वामीराया मला दोष लागून देऊ नको, माझ्याकडनं जी काही चुकभूल झाली असेल तर ती क्षमा असावी, चुकभूल नाही का क्षमा असावी असं बोलायचं आहे, तुमच्या मनात इच्छा बोलायची आहे. आणि मग नंतर ना ती पिशवी कॅरी बॅग काढून घ्यायची आहे आणि ती फुलं पाण्यामध्ये सोडून द्यायची आहेत आणि ती कॅरी बॅग तुम्हाला घरी आणून एकदम डस्टबिनमध्ये वगैरे तुम्हाला टाकून द्यायची आहे. असं केलं तर अतिशय उत्तम. किंवा रोजची फुलं रोज तुम्ही एखाद्या निर्जन ठिकाणी जिथं झाडं आहेत, जिथं जंगल वगैरे आहे, जिथं फक्त झाडे लावलेले आहेत, त्या झाडांच्या बुंद्याशी, खोडाशी, मुळांपाशी जर टाकून जर दिली तर त्या फुलांचं, त्या पानांचं खत तयार होतं, ते खत त्या झाडांना मिळतं, त्याच्यामुळं आपल्याला त्या झाडांचेही आशीर्वाद लागतात, त्या वृक्षांचे आशीर्वाद लागतात. असेही तुम्ही करू शकता. किंवा एखादा त्या झाडाच्या ती तिथं मुळापाशी खड्डा घेतला, खड्ड्यामध्ये ती फुलं जर गाडून टाकली तर त्याचं खत त्या झाडांना मिळतं, ते झाडं आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून आपल्याला ही ही हाही जो उपाय आहे हा जरी तुम्ही केला तरी याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटेल. तर पहा, अतिशय छोटीशी माहिती होती पण खूप उपयोगाची माहिती आहे. नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही, ज्यांना माहिती नाही त्यांना त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनाही हे दोष लागणार नाहीत. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ होता आणि खूप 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 महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वांनी हे जीवनामध्ये बदल करत चला. पहा, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यां आपण जी काही सेवा करतो ही त्यांच्यापर्यंत पोचते आणि ते आपल्याला कधी प्रचिती देत नाहीत असं कधीच होत नाहीत. पण आपल्याला जे काही दोष लागलेले असतात त्याच्यामुळे आपल्याला अनुभूती यायला थोडासा अवधी लागतो, पण धीर सोडायचा नाही. आपल्याला अनुभव येणार आहे, अनुभूती येणार आहे हे मनात ठाम धरा. निश्चित तुम्हाला स्वामी राया भरभरून देणार आहेत. फक्त मनामध्ये जर किंतु परंतु येत असेल तर कोणतीच सेवा करू नका, कोणतीच करू नका, कारण काहीच उपयोग होणार नाही. मनात म्हणजे पॉझिटिव्हिटी ठेवून फक्त नामस्मरण जरी केलं तरीही ती सेवा भरभरून आपल्याला भरपूर काही देते. तर हेच सांगायचं होतं. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.